लाईव्ह आहे मी आज.
आम्हाला धंदेला.
तीन फोन आहे, तीन जण लाईव्ह वर आहेत. चौथा फोन आहे त्याच्यावर लावू द्या.
चला पटपट लाईव्हला आलो आम्ही.
और फिर ये भी
हवेत थोडस.
इनको कुछ काम नहीं है.
नको दाखवू मला, लोक पागल समजायचे.
माहेर तिथं ते आमचं सासर तिथं ते.
चला, तुम्हाला माझं माहेर घर दाखवते. हे बघा, तिथून तर हे इथपर्यंत, इथपर्यंत हे एवढं सगळं माझं माहेरच आहे, माहेरचं गाव आहे.
माहेराला जाता लागे.
कुठून बोलता तुम्ही?
आम्ही नाशिकवरून बोलतो.
थांब ना मग. श्रीपान. श्रीनाथ.
श्री दादा आहे का बाई?
दादा.
Hi, hello.
Hi, hello दादा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय.
मंदिर पोरगी आहे, मन होय थिर, माहेराला जाता लागे बुद्धाचं मंदिर.
चपचप करणार इकडं. काय नाही त्याच्यात.
हा? काय मॅड आहे का बाई? मी नायली जशी घामानं.
देवकीनं काय कमेंट केली अशी किडिंग कुडिंग? कोण्या देशात गेली देवकी?
तुम्ही कुठे आहात? खाली येऊन बसलो.
वरती एक काय देवकी?
गाडी काही बी इकून येईल आणि पार्किंगला जाईल.
हो ना बाई, इथं होईल ना, इथं गाडी आली काय दिसते का? आपण इथं असेल ना, आपल्याला दिसलीच नाही.
दीदी काय एवढी हुशार झाली काय, तिला असं किडून काडिंग वाचता यायला लागलं?
मग.
हो, पाय ना ती कशी कमेंट आहे, तिला वाचता यायला लागली.
उर्दू उर्दू कमेंट आहे ती.
शाळेत शिकली ती.
तुम्ही कुठून, तुम्ही कुठे आहो?
तुम्ही कुठे आहात?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय भीम, जय शिवराय.
आता कुछ नाही ना.
हे काय? मी पण येथून आलं. ते पण नाशिक मधले.
कोण दादा आहे का कोण?
दादा आहे.
दादा नाशिकमध्ये आम्ही पण आहे दादा.
मला टोचायला आई. आई, मला टोचायला खाली.
आम्ही आम्ही नाशिकमध्ये घर घेतलं. तुम्ही घेतलं का घर नाशिकमध्ये दादा?
बाबा.
आज लाईव्हला नव्हती येत मी. आठवड्यातून एकच वेळेस येत असते, पण व्हिडिओच नाही काढला आज, म्हणून मग व्हिडिओ नाही टाकायला, म्हणून म्हटलं चला एक लाईव्हच घेवा.
नाही झालं जेवण.
काही बी अंदाजे टोले नको मारू.
ते म्हणते स्वयंपाक झाला का सांग, स्वयंपाक झाला जा आता.
हो, स्वयंपाक झाला का? ती बी भाषा समजते काय पाय ना, कोणती आहे ती?
जापानीज येते.
मग.
कोणा पाठवली?
मामानं. स्वयंपाक नाही झाला हो मामा, ते खाली जेवण बसलेत नुसतं लेकराला खेळवायले. इले एक कमी नाही येई ना काय, मुकेच बसली. योगू बी नाही.
तिचं नवीन आहे ना.
अ?
नवीन आहे ती.
मग तरी बी किती 500 500 आहे ना.
या पुरीचं हिरवं हा इकून करते अशी नाही का, अशी करते नाही का? हा, त्याच्यामुळं मग मी म्हणतो हिरवं हिच्यात कसं काय गड्या, माझ हिरवं नाही कसं काय हिच्यात हिरवं?
ते अशी पकडते.
माझ्या याच्यात एकदम हिरवा हिरवा नजारा आहे.
मामाचे झाड हिरवे.
बाई, काय करावं?
नैसर्गिक आहे.
ते झपके देतील, चांगले झपके देतील. माती टाकायला तिच्या अंगावर
लाईक करा ना कोणी.
माती नाही, ती इकडे टाकायला लागली. तिला धक्का बी नाही लागला.
पण तिच्या अंगावर नाही टाकायचं.
नाही ना, तुला नाही देत मी. त्या मम्मीकडे बाई, मम्मीला म्हणा आईस्क्रीम दे.
काय सांडवलं दूध फोल्ड वाटते पोरानं.
ए मम्मी.
लिपच्या पुढं दूधच टाकलं फोडून.
नाही हो.
ते काय पाय पुसणीनं पुसलं.
पीछे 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 पीछे.
स्वयंपाक झाला का?
नाही, तिथं नाही, ती पुढचं आहे, मा पुढचं आहे.
पुढचं आहे.
स्वयंपाक झाला का? बुढे काय कोडयास केलं, कोड्यास केलं मी बुड्ढ्या.
मामाला काय काम नाही घरी या म्हणा गपचूप.
गुवाचं तुला खायला.
खळबट व खळबट. काय म्हणते लोक ऐकतात नाही.
मग डोक्यात माती घातली.
नाही. त्यो दलिंदर माय बहीण आहे का नाही त्याला चादड्याला ते बुड्डे म्हणते, मग त्याला बुड्डे.
<laughs>
स्वयंपाक जला का बुडे काय कोड्यास करे.
तुला अक्कल हे करा म्हणा बुड्डू, ए बुड्डिया म्हणा बाई. मला कसं एखादी करतात नाही तिकडे मी भांडण
मग ती लेखात आली नाही.
वाचताच येत नाही. <laughs> खरं बाई ती
येते.
का बाई हा.
घरात असली की नाही येत रे मी. ते सगळे हे राहतात ना.
हं?
हो, सगळे खालीच येत.
काय राहते? नाही तर नाही करत.
माती माती केली अख्ख्या डोक्याला.
आता बाहेर आहे ना. पण तरी बी नाही पाय बाहेर कुठे आहे?
त्या दिवशी आलती ना घरात बी.
आरती चालू आहे.
त्या दादाने मग म्हटलं होतं म्हातारीच्या लेकराला नीट सांभाळ.
नाही बरं हा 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 अच्छा. अंधार आहे दादा, मी अंधारामध्ये आहे पा. आता पुढून पुढचा कॅमेरा यायचा जरा चांगलं दिसत.
देवकन अमेझॉन करते का नाही का कमेंडीच करते तसे किडून काढीन का अक्षरात कुठं बसली ती.
ते म्हणतात सगळे खाली येत का? अहो खाली ये सगळे.
दीदी तू अंदाजी टोले काही बी मार नको, घालेन चप्पल इकडून डोक्शा बिक्षात हा.
आणि घरी आल्यावर विचार नाही तर काय कमेंट केली.
हो, तसे अक्षर तुला समजायला लागले उर्दून काय नुन बाहेर.
बरं जाऊ द्या.
नाही ते काय काय बाई समजत असेल तर म्हणते ना,
आ मग उर्दू आहे ना मग ते.
बरं एक काम करा, मला फोन द्या, मला फोन द्या, मी फोन करून विचारतो काय ते.
पण तरी समजत असेल तिले. मग
हा, ते तर तसंच म्हणणार आहे मग. त्यालेच नाहीच लिहिता येत आहे तेवढं हे.
कशाला?
काही बिन लिवायला लागलं ते दाटून.
कशाच?
अहो ट्रान्सलेशन करायले ते, पहिले मराठीतून इंग्लिशातून लिहितात, ट्रान्सलेशन करतात. हा.
यायले आता इथून उचला आणि डायरेक्ट घंटा गाडीत टाकून द्या. यायले घरात न्यायची लायकीच नाही राहिली यायची.
हा नाही नाही, घरात नाही तर लायकीच नाही आता हे. आता डायरेक्ट घंटा गाडी.
हम्म.
त्या हिला काय ते नाव ते ईशानीले आणि आपल्या पिऊले आणि काय म्हणतात ते समीरले यायले डायरेक्ट घंटा गाडी.
समीरला.
नाही तर ते तिथे ते काय डस्टबिन आहे मोठी, त्याच्या समीरवर डस्टबिन आहे, त्या टाकून देते.
कचरा कुंडी. नाही मोठी असेल.
मोठी.
खतम.
Balance.
हा.
Tata bye bye see.
निघता ते झाकण पॅक लावलं आणि वरून कुलूप कुलूप लावलं की डस्टबिन टाकलं ना, कुलूप लावलं की जाय तिकडं.
ते प्लास्टिकचं असेल तर प्लास्टिकचं तोडून
हा बरं, किती जाड आहे ते पाहिलं ना.
हा का? सगळे इकडच येतात, त्यावर काहीच नाही.
हाय तर.
अहो बाय, मग तिथं बसले काय आहे असं काही दाखवायचं काही तिथं जाग्या दोन जाग्या
हे काय इथं 55 आणि इथं किती आहेत पाहू दे. इथं 8 56 येतं, इथं 55, इथं 56.
हा असा असा गोळकाच येते पचकन आणि फुचकून.
हा, पटकन.
हे काय दोन याच्यात तर सारखे आहेत, 56 56.
नाही दीदी, तसंच होते.
<laughs>
मग त्याला कळतं मग तुम्ही काहीच काम नाही ना करायला.
हा.
वापस जाते.
तर बघ बघा ना माझे नाती
हो.
मेरे नाक को खुजली आ रही है.
ना.
पायाला का नाही गोळका है.
आंघोळ काय आ.
मेरे नाक को खुजली आ रही है, लगता है मेरे को
हा, पाणी देईन तस
एक
सर्दी होने
करून साप येते वरी.
मिनिट, एक मिनिट, काय?
वाली है.
सटकन वरी साप येते.
वल्ली माती आहे.
ती गळ्यात पडते.
खाना खाऊची.
हे बघा, पुढं आलेलो आहे आम्ही. हे असं गार्डन आहे.
आई, असे पडदे लावले तर चालत नाही का?
हिरवा हिरवा निसर्ग आहे.
म्हणजे
तर काळ काळ
अशी
मग आहे ना.
भोर आभाळ आहे.
इथं खिडकीले हाय का ते किचनच्या म्हणा आता हाय म्हणून.
कोणी खिडकी? हा, तिथं का?
काय?
त्याला म्हणलं होतं ना आण म्हणून बाबा.
ते असे पडदे खिडकीचे.
कशी?
वरती पाहिल्यापेक्षा ही फर्स्ट नंबरची बाई.
कोणती?
अहो, ही किचनची खिडकी नाही दिसायली का तुले?
ही?
हो, हीच.
मग किचनच्या याला काय करायचे पडते?
नाही पाहिजेत ना बाई.
अहं,
चांगलं दिसतंय.
पाहिजे तर.
काय नाही करायचे.
मी त्याला म्हणलं मग आण म्हणून, तर आणि आता काय नाही पडते आणायचं.
खालून काय दाखवतो, उभी राहून दाखव ना.
कोण?
हा, नाही चालत. तुम्हाला दुसरं कामच काय?
डोकं दुखायला लागलं बा. हे बुवा खान म्हणते लाल लाल डोक्षे पाठवले त्यानं. गुस्सा आला का बिचाऱ्याला?
म्हणते मेहंदी लावली का तुम्ही?
गुस्सा आला का माझा टकुरा दुखायला?
लाल लाल डोके पाठवले रे मग ते वर्षाबाईले. ते बा म्हणते मेहंदी लावली का?
नाही हो, म्हणत असेल नाही तर चेहरा लाल लाल दिसायला लागला त्याच्यानं.
लाल डोके रागाचे.
आम्ही बाहेर बसेल आहो.
अरे देवा पायी, केवढं मोठी हातात घेतला पडून. कशी पोरगी होई बाई.
डबल आली दीदी देवकीची कमेंट. आता वाच बरं.
वाच बरं आता बरं.
इकडं तोंड नको घालू बस का, असं इकडूनच बघ.
मामा कामधंदे करता का नाही रे? संगरूच्या बरतीचा. हे सगळ्यात पहिले सारखीच कमेंट आहे ना उर्दूतली.
हा?
काय माहिती.
दाटून काही बी अंदाजानं म्हणते. केलं का, केली बंद? हा?